बाहेरून आले का आतून आले का, तुम्हाला असा त्या ठिकाणी बोलण्याचा अधिकार आहे का? कोणाच्या आई बहिणीचा उल्लेख करून त्याला शिवीगाळ उल्लेख त्यांचा तुम्हाला अधिकार आहे का, हे त्यांनी आधी सांगावं ना. आता कोण बाहेरून आलंय, कोण आतून आलंय, कोण कुठून आलंय हा विषय इथे आहे का? पण तुम्ही सदस्यांची सरळ आई बहिणीचा उल्लेख करून शिवीगाळ कराल एवढ्या शिवराळ भाषेमध्ये, तर हे अजिबात शोभणारं नाहीये. हे कुठे खपवून घेतलं जाणार नाही आणि म्हणून आमची तर मागणी आहे की त्यांच्यावर कारवाईच करावी.
नक्कीच, पण ते असं म्हणतायत की अंबादास दानवे कालपर्यंत व्यवस्थित वागत होते, त्यांनी जे केलंय ते योग्य केलंय, त्यांची बाजू घेतात संजय राऊत. काय म्हणाल याबद्दल?
मला वाटतं इतक्या खालच्या स्तराला शिवसेना चाललेली आहे, उद्धव उबाठा गट, विशेष करून संजय राऊत ज्या पद्धतीने बोलतायत, खरं म्हणजे त्यांच्याकडून कोणाला अपेक्षाच नाही आहेत.
भाजप आक्रमक भूमिका घेणार?
पण अंबादास दानवे एका पदावर या ठिकाणी आहेत, जबाबदारीने त्यांनी वागलं पाहिजे. ते विरोधी पक्ष नेते आहेत आणि एखादा विषय समोरच्या नेत्या आमदारांनी मांडला, सदस्यांनी सदनामध्ये, अशा पद्धतीने त्याला शिवीगाळ करणं, इतक्या अरवच्या भाषेमध्ये बोलणं, त्याच्यावर धावून जाणं, मला वाटतं हे कुठेही खपवून घेण्यासारखं नाही आहे. म्हणून सभापतीकडे मी मागणी केलेली आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई त्यांनी करावी, त्यांचं निलंबन त्या ठिकाणी करावं.
शिवीगाळ करणाऱ्या नेत्याची पाठराखण करते शिवसेना, काय म्हणाल?
मला वाटतं शिवसेना आजकाल इतक्या खालच्या थराला चाललेली आहे, त्यांचा स्तर इतका खाली चाललेला आहे, तो खरं म्हणजे अपेक्षितच नाहीये. पण कोणी काही करा, कोणी कोणालाही शिवीगाळ करा, काही उल्लेख करा, आम्ही त्याची पाठराखण करू, ही भूमिका मला वाटतं सध्या उबाठा गटाची आहे. ती मात्र संसदीय कामाला न शोभणारी आहे.